खासदार साहेब, एक मिनिट, आपल्या सर्वांचा एक मिनिट, डीजे एक मिनिट, ओ डीजे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
निलेश, डीजे, डीजे थांबा. आणि यानंतर आपणा सर्वांचा मर्दानी खेळ आणि या मर्दानी खेळाला खऱ्या अर्थाने ज्यांनी न्याय मिळवून दिला आणि या बैलगाडा शर्यती सुरू करण्यामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान राहिलं ते खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे, इनके नाम से एक बारी तो बनते. अनाउन्सर स्वप्नील टेमगिरे यांना विनंती करतो, एक बारी पुकार. त्याचप्रमाणे आमच्या
Hello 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 check, hello hello check, hello. महाराष्ट्राच्या संसद रत्न खासदार साहेबांचा शिवस्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या निर्मात्याचा फायनल सम्राट खेळाडू भारताचा मालक अमोल रामसिंग कोल्हे खासदार.
आणि ज्या पद्धतीने आता महाविकास आघाडीची खणखणीत बारी लोकसभेत वाजली, अशीच विधानसभेत दणदणीत वाजवायची. तयार आहेत ना सगळे?
पुन्हा एकदा या.
धन्यवाद.